स्टेशनचे ठोसर साहेब यांना आपल्याला भेटायचं तरी आपण या ठिकाणी स्टेजपाशी यायचे.
मुळशी तालुक्यामध्ये गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 27 सुटला. 27 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ पाहायला मिळतोय. कोण होतोय 27 मध्ये सेमीसाठी पात्र. हटी आणि तटीची लढत झाली. वळवा चला 28 वळवा. गाड्या सोडा गेलेले. अय पळत येणार. वळवा 28 वळवा. आणि निकाली पंच लगेच मैदान मोकळं करून घ्या आणि निकाल घ्या 27चा. सुंदर असं मैदान सकाळपासून या ठिकाणी संपन्न होतोय कोंडावलेकरांचं. आणि याच मैदानातील गाडी क्रमांक 28 सुटण्यासाठी सज्ज होतोय.
27चा निकाल घ्या पंच, दोन्ही अँगलला दाखव.
बघू द्या त्यांना निवांत, बघू द्या, गडबड नको. अरे गावाले चालत येणारे गावाले पाठीमागे बघा गाड्या वळल्या.
हा मोबाईल सापडलेला आहे विवोचा, कुंदम बलकवडे दारवली यांच्याकडून.